हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर आज आहे स्वानंदीचा दुसरा बड्डे आणि स्वानंदी मॅडम ही बघा खेळत आहे थोडीशी ती. आणि आत्ता 2 वाजून गेलेले आहेत, साधारणतः 3 वाजले असतील. हां, 3 वाजत आले आहेत. आणि आत्तापर्यंत स्वानंदी झोपली होती आणि माझे कामच आवरायचे होते म्हणून त्याच्यामध्येच गेला आतापर्यंतचा वेळ. तुम्हाला घर थोडंसं माझी रूम वेगळी दिसत असेल तर त्याच्यामागचं कारण म्हणजे आम्ही रूम चेंज केलेली आहे. आता आम्ही दुसऱ्या रूममध्ये आलेलो आहोत. या रूममध्ये मी अजूनपर्यंत एकही ब्लॉग बनवलेला नाही आहे. आता हाच पहिला ब्लॉग आहे. तर तुम्हाला मी दाखवेलच शांततेने एखाद्या ब्लॉगमध्ये दुसऱ्या की रूम वगैरे कशी आहे. तर मॅडम बघा, तर आज स्वानंदी 2 वर्षाची झाली आहे. खरोखर सांगते, विश्वास नाही होत आहे 2 वर्षाची झाली आहे तर. आणि कसे गेले हे 2 वर्ष फक्त मलाच माहीत आहे, कारण की सगळे कोणीही येऊन जातं आणि आईला सल्ला देऊन जातं, असं आजच्या काय जगाची रीतच आहे. पण जे काही जसे काही गेलेले आहेत तसे फक्त मलाच माहीत आहे की ते कठीण गेलेले आहेत. आणि भरपूर शिकायला पण मिळालं मला आई झाल्यानंतर, भरपूर काही शिकायला मिळालं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 1 वर्षापर्यंत जे बाळ असते ना त्याला सांभाळणं खूप इझी असतं, म्हणजे एकटं पण त्याला आपण मस्त सांभाळू शकतो. पण जेव्हा ते टॉडलरमध्ये <laughs> कन्वर्ट होतं, जसं की 1-1.5 वर्षानंतरचं जे बाळ आहे, जसं की सध्या स्वानंदी आहे 2 वर्षाची, यांना सांभाळणं खूप जास्त अवघड असतं टॉडलरला, कारण की त्यांना ना भरपूर काही समजायला लागतं, त्यांचं ऑब्झर्वेशन सुरू होतं. बघा ही पण आता इथे वळवळ वळवळ चालूच आहे बघा, कपडे काढले असं काहीतरी चालू असतं. आणि शहरी भागात तर मुलांना बघणं खूपच जास्त कठीण झालेलं आहे आजकाल, कारण की आजकाल मुलं खेळायला नसतात, मुलं खेळायला नसून काढणं एवढं अवघड झालेलं आहे ना आजकाल की मी सांगू नाही शकत. कारण की आता एवढ्यात आपल्या चॅनलवरती ब्लॉग पण का नाही येत आहे, तर त्याच्यामागचं कारण तेच आहे की व्हिडिओ काढायला अजिबात वेळ नाही. व्हिडिओ काढला जरी तरी तो एडिट करायला सुद्धा वेळ नाही आहे, कारण की आता हाही मी काढत तर आहे पण कधी एडिट होईल आणि कधी टाकीन आणि तुम्ही कधी बघसाल हे मला माहीत नाही. मी काय म्हणत होती, हां, शहरी भागात तर मुलांना बघणं खूप जास्त अवघड झालेलं आहे, कारण की आजूबाजूला शहरी भागात कोणी कोणाशी बोलत नाही, मुलंसुद्धा खेळत नाही. खेड्यामध्ये तरी थोडंसं, खेड्यामध्ये सुद्धा सेम परिस्थिती आहे. मी हेही सांगते की खेड्यामध्ये सुद्धा सेम परिस्थिती आहे, आजकाल सगळीकडेच सारखं झालेलं आहे. पण थोडंसं 10-20% थोडंसं फायदा होऊ शकतो खेड्यामध्ये बाळांविषयी.
तर चला आता बड्डेच्या ब्लॉगमध्ये किती सांगणार, खूप काही आहे सांगायला. स्वानंदीच्या बाबांनी स्वानंदीसाठी पार्सल आणलेलं आहे, त्याच्यामध्ये आहे उसळ साबुदाण्याची. तर चला आता तिला खाऊ घालते आणि तिचं औक्षण करायचं आहे आम्हाला, कारण की 3 वाजत आले आहे. आतापर्यंत तर मॅडम झोपल्याच होत्या, इतक्या लवकर उठली, खूपच लवकर उठली होती आज आणि झोपली होती नंतर. आणि आता जस्ट ती उठल्यानंतर मी तिची आंघोळ केली आणि आता तिची तयारी करून दिली. तर चला आता आम्ही दोघं मिळून तिचं औक्षण वगैरे करून घेतो आणि नंतर नाश्ता करतो. हॅपी, तू म्हण, तू म्हण. Happy birthday Swanandi. Thank you म्हण बाळा आईला, thank you म्हण तू. व्यवस्थित व्यवस्थित बसणं, व्यवस्थित अशी उभी राहणं, व्यवस्थित उभी राहणं. Happy birthday Swanandi. Thank you म्हण बाळा आईला. व्यवस्थित. Thank you आई. आज तू किती वर्षाची झाली माहिती आहे? 2 वर्षाची. 2 वर्षाची. हा खूप बरं. किती क्यूट. मस्त. मी नाही, आधी माझी पगे. नाही, माझी पगे पाहिजे. तर स्वानंदीच्या बाबांनी खूप छान असा नाश्ता आणला होता. एक होती साबुदाणा उसळ आणि एक होते आलू वडे. तर खूपच टेस्टी होते आणि मी घरीसुद्धा खिचडी आणि कढी केली होती, जी की खूप टेस्टी होती. आणि मस्तपैकी आम्ही सगळ्यांनी मग जेवण केलं, कारण की स्वानंदी पण नाश्ता करूनच झोपली होती आणि नंतर जेवणासाठी उठली तर मग मी पण जेवायचीच होती ती उठेपर्यंत. नंतर मी, स्वानंदीने आणि तिच्या बाबांनी जेवण केलं. तिच्या बाबाचा कॉन कॉल चालू होता म्हणून ते सध्या तरी दिसत नाही आहे, थोड्या वेळात येतील ते व्हिडिओमध्ये. आणि नंतर जेवण झाल्यानंतर आजकाल ना स्वानंदीला खूप जास्त समजायला लागलेलं आहे. तिला खूप जास्त तिची तब्येत पण खराब झाली होती, तिचा CRP वाढला होता आणि तिच्या रक्तात इन्फेक्शन वगैरे पण सांगितलं होतं. आणि ती अजिबात जेवण नव्हती करत आतापर्यंत, फक्त जस्ट आता 2-3 दिवस झाले ती जेवण करायला लागली होती. आणि खूप छान वाटलं मला तिच्या बड्डेच्या दिवशी की तिची तब्येत वगैरे चांगली होती. तर जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही माझ्या आईकडे निघालो, कारण की स्वानंदीच्या बड्डेची पार्टी ही माझ्या आईकडे होती. आणि गाडीवर बसलो आणि टू व्हीलरवरतीच यांनी मला आईकडे आणून सोडलं होतं. तर स्वानंदीची आणि माझी अशी मागे कॉमेडी चालू होती छोटीशी. आईकडे आल्यानंतर बघतो तर काय मस्तपैकी आईकडे बालुशाही करणं चालू होती. माझी मावशी आहे ही, जी की बालुशाही करत होती. तिला बालुशाही वगैरे खूप छान असं जमते, कारण <laughs> तिची रिॲक्शन बघा कशी रिॲक्ट करत आहे. तर अशा प्रकारे मस्तपैकी तिने यम्मी अशा बालुशाही केल्या होत्या, ज्या की खूप टेस्टी झाल्या होत्या. तर स्वानंदीचं औक्षवण राहूनच गेलं होतं, तर संध्याकाळच्या पहारी छान मस्त तिचं औक्षवण करून घेतलं, कारण की तिची बड्डे जी पार्टी होती, केक कटिंग वगैरे, ती दुसऱ्या दिवशी होती. म्हणून अगोदरल्या दिवशी 15 तारखेला म्हणजे शनिवारी तिचा बड्डे आला होता. तर शनिवारी रिकामपणच नव्हतं तिच्या बाबाचं वगैरे, कारण की दुसऱ्या दिवशी संडे होता, तर तेव्हा त्यांचं सुट्टी होती. तर संडेलाच कार्यक्रम करायचा असं आम्ही ठरवलं होतं आणि छोटासा करायचा असंच ठरवलं होतं. आणि मग औक्षवण वगैरे करून घेतलं स्वानंदीला. तर काही नाही, एका ठिकाणी बसायलाच तयार नव्हती मॅडम. माझी मावस बहीण पण आली होती आणि तिची मुलगी पण होती आणि माझ्या मावशीच्या मुलाची पण मुलगी होती. तर त्यांच्यासोबत खेळायला तिला खूपच जास्त आवडत होतं, म्हणून ती काही <laughs> औक्षवण वगैरे करू देत नव्हती. तर आम्ही सगळ्यांनी मस्तपैकी तिचं औक्षवण करून घेतलं.
स्वानंदीला आता भरपूर काही बोलता येतं आणि काही काही तर ती असंच गळंग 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 बोलते, काही मलाही समजत नाही. सध्या मला सगळ्यात जास्त तर तिचं बोलणं मलाच समजतं, कारण की माझंसुद्धा आता शिकणं चालू आहे की ती काय बोलते काय नाही ते कळणं वगैरे, पण बाकीच्यांपेक्षा मला तरी थोडंसं जास्त कळतं. आणि ती भरपूर बोलायला लागलेली आहे, भरपूर आता. आणि मोबाईलमध्ये वगैरे बघते ती, तर तिला हॅपी बड्डे तर खूप जास्त कळायला लागलेला आहे. तर आम्हाला दर तिसऱ्या चौथ्या दिवशी ती केक आणायला लावते, पेस्ट्री तरी आणावीच लागते तिच्यासाठी. आणि हॅपी बर्थडे टू you करा ती अशी म्हणते आणि खूपच छान वाटतं तेव्हा. मग तिचं औक्षण वगैरे झाल्यानंतर मस्तपैकी मॅडमच्या अशा लीला चालू होत्या. त्या झाल्यानंतर आम्ही थोडंसं मार्केटमध्ये गेलो, कारण स्वानंदीसाठी कानातले करायचे होते. तर हे सिलेक्ट केले जे की इथे आहेत हे छोटे छोटे, तर केले आणि तिला घातलेसुद्धा. पण काय सांगू आता मी तुम्हाला त्या कानातल्याची गोष्ट. स्वानंदीच्या कानामध्ये जे आधी होते ताराचे ते काढल्यानंतर हे घातले, पण स्वानंदीच्या कानाला पूर्ण असे सुजला होता कान आणि असं जाड जाड झालं होतं आणि त्याच्यामधून हलकं असं ब्लड पण निघत होतं, म्हणून ते काढून ठेवण्यात आलेले आहेत सध्या तरी. आणि नंतर केकची वगैरे ऑर्डर द्यायला गेलो होतो, कारण दुसऱ्या दिवशी जी बड्डे पार्टी होती स्वानंदीची या, तर दुसऱ्या दिवसच्या बड्डे पार्टीचा व्लॉगसुद्धा लवकरच येईल. सो कनेक्ट राहा आपल्या चॅनलसोबत आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.